आम्ही तिचं उरकायला पाहिजे ना आता.
हा? हा दादा, ब्लॉग चालू आहे, नाही तर मी तुला बोललो असतो. दुसरी माणसं आल्यावर तू बरोबर टाइम. नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आता काल शिवरात्रीचा ब्लॉग तर तुम्ही बघितला. आज भंडारा आहे आणि बरेचसे पाहुणे, बरेचसे नातेवाईक येणार आहेत भंडाराला, कारण की उपवास शिवरात्रीचा हा भंडाऱ्याच्या दिवशी सोडला जातो आणि बहुतेक भंडाऱ्यातच सोडला जातो. तर आता धावपळ सुरू झाली आहे. आता पहिले माझी कामं पटापट पटापट आवरून घेते. तर आज माझ्याकडे आलेत कैलासवासी पोटे विद्यालय भावराचे विद्यापीठ आणि सर, ज्यांनी मला लहानाची मोठी बघितले, तर ते माझ्याकडे एक स्पेशल कार्यक्रमासाठी आले, म्हणजे शिवरात्रीसाठी पण आले होते आणि एक आमंत्रण पण द्यायला आले होते. सर, कसं वाटतंय मंदिर? तर तुम्ही बघितलंच पहिल्यापासून. आणि
मंदिर बघितलं, पण त्याच्याबद्दल मंदिर पप्पांनी एवढं सुंदर बनवलंय ते तुमचा परिवार, कुटुंब सगळं.
हा,
हा, खऱ्या अर्थानं जर कार्यक्रम जर करायचे असतील ना, तर कार्यक्रम तुम्ही लोकच करता आणि एवढे सुंदर कार्यक्रम करताय. त्याच्यामध्ये तुझ्या मम्मीचं योगदान मोठं आहे, संकेत आहे आणि संपूर्ण फॅमिली ज्यावेळी एकत्र येताना त्यावेळी आम्हाला स्वतःला असं वाटतं की ह्या कार्यक्रमाला जाणे गरजेचं आहे.
Family, yes sir, जाणे गरजेचं, राईट.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे रश्मिता, तुझ्या बाबतीत सांगायचं गेलं की अल्पावधीतच तू खऱ्या अर्थानं ना महाराष्ट्रामध्ये पोहोचलीस. कारण आम्हाला स्वतःला एक असं वाटतं की ही रश्मिता आमच्याकडे कार्यक्रमाला आली पाहिजे आणि मी खास तुला आमंत्रण द्यायला आलोय.
Thank you, thank you sir. अच्छा, हो सर, हो ना, आपल्याकडे.
मुख्याध्यापक वामन सर सुद्धा आलेत की वामन सर सुद्धा सांगतायत की रश्मिताला माझी शाळा माझी भाकरी हा आपण उपक्रम ठेवलेला शाळेमध्ये.
सर नमस्कार. येस येस, हा सर, मी नक्कीच येईन. काहीतरी वेगळं वाटतंय मला आणि प्रत्यक्ष आणि सुरुवात आता आल्यानंतर कळेल की नक्की कार्यक्रम काय.
कार्यक्रम तू आल्यानंतरच कार्यक्रम तू पाहायचंय आणि त्या ठिकाणी तू परीक्षक म्हणून सुद्धा तुझी नेमणूक केलेली आहे आणि गेस्ट सुद्धा तू आहेस.
चालेल चालेल. आणि येस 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 सर, तर त्या कार्यक्रमाची आपण वाट बघूया की सरांनी काहीतरी वेगळं करायला घेतलंय आणि नक्कीच बघा, ब्लॉग कंटिन्यू ठेवा आणि तो कार्यक्रम बघितल्यानंतर सुद्धा मला सांगा की तुम्हाला कसं वाटलंय.
नक्की.
Thank you, thank you, thank you sir.
Thank you, thank you.
ओवी, ओवी, काय झालं रे?
मला पहिले मला अरे त्याने मला मारला.
का मारला डॅडी? एक मिनिट, का मारला?
मारला.
हा, डॅडी लवकर येतो तुझ्या. हा, तो पेटवत होता ना?
ऐक ऐक, मग बॉम्ब पेटवला.
हा, असं केलं त्याने.
अरे त्याने बोला मारला.
तू माझा गळा जातो आता.
अरे जातो ना. ऐक, हे बघ, हा. नंतर मग आता परत तो चक्र बिक्र पेटवला होता तर स्वप्नाला चक्र चक्र ना पेटवला मिनी मिनी ते बॉम्ब पेटवला.
पण तुम्हाला येऊन सांगायचं ना. अरे पण तुम्ही मला येऊन सांगायचं ना.
कलर बॉम्ब भेटवला.
हा, मग कलर वाहून तिथे पाहुणे आलती ना.
पण मी इकडचे घरातले फटाके चोरून घेऊन मी पुरे पुरे गावात
याचा तोंड बघा रडून रडून कसं यांनी याला मारलंय. हा? गावात गोंगड जाणार आहे तो आता. तिथून कुठं आला तुला 2000 रुपये वाला एक आंबा आणला का तुम्ही?
बसली बघ कशी बसली बघ.
हा? आम्हाला आंबे भेटत नाही, तुला आंबे कुठं आले? हा? आंबा आणला कुठून?
बसलेली वाले.
काय झालं बा? मग काय झालं? पोलीस कंप्लेंट करायची माझ्यावर? कोणत्यावर करणार मग? दादा, आतापासून पोलीस कंप्लेंट सुरू झाली आहे बाबा. काय खरं नसतंय.
काय करा ना त्याच्या वाटणीमध्ये झाला चांगलं वाटतं.
केस केस करते याच्या वाटणीवर जायला लागेल.
त्याच्या वाटणी करा वाटत झालं लागेल आपल्याला मग.
वकील तुम्हाला जायला लागेल मामा.
स्वामी समर्थांची ते महिला मंडळ पण येणार आहे.
हा हा मामा, वकील तुम्हाला
हा ना?
तुम्ही जाऊ नका.
जायला लागेल.
मग मी वकील माझ्या पोराला वाजून घ्या.
मम्मी बोलतो पोलीस कंप्लेंट करेल त्याच्यावरती.
आपण आहे तुझ्या बाजून वकील.
सरपंच नाही का बसतात ते पंच.
हा, तो हे सरपंच. हा, हे पंच, हे पंच मामा आपला.
एक अंडा एक
मुनीमजी मुनीमजी म्हणून येतो मी.
हा, यो तुमच्या मागे लागेल ह्यो. माझा हिस्सा करून द्या बरोबर साईडला मला. आता एक फटका मारला तर पोलीस कंप्लेंट करायला चाललाय ह्यो. अरे किसकी नसेल आहे तू. हा?
काय ना
चला मग ये, चल याला चल.
चल.
हा?
ए रश्मी, ए चल.
तरी मी नीट वागत नाही. आता मी सेलिब्रिटी आहे ना मामा.
सेलिब्रिटी बाहेरच्यांसाठी, पहिली माझी बेटी आहे, समजलं का?
हा, बरोबर आहे.
यो, मी बोला आता
आहे का नाही?
बरोबर आहे.
रिस्पेक्ट बिस्पेक्ट जरा आठवता बिकलो जर मला हे लोकं. अरे किती मग मोठा सेलिब्रिटी आहे, त्याला घरात इज्जत नसते.
काय बसवशील, काय बसवशील दादा? तर काय काय केलं?
धरला धरला.
हा.
धर, धर. गच्ची धर त्याची गच्ची. मम्मी धरू का याची गच्ची?
काय काय बसवशील सांग लवकर. काय बसवशील? हा? काय बसवशील?
मम्मी घे. मम्मी घे.
काय बसवशील?
घे, घे, आता ते टाकून बाय. चला, चला. घे. घे,
काय बसवशील सांग. टाकू तिकडे बाहेर, टाकू तिकडे बाहेर. चल निघ इथून. चल आमच्या इथून. चल निघ.
निघ, निघ आमच्या घरातून.
काय बसवशील? जर का माझ्या दादाला काय बोलला तर समजून जातो. जर की हे सगळं आता याला बाहेर डायरेक्ट उसशी.
डॅडी बोलू का?
हे काय आणलं चिकट? चल.
हे सगळं चिकट चिकट झालं, काय सांगले?
पाडला मला. हं? हं? पाडला मला. हं? पाडला मला. डॅडी डेंजर बोलतो, केस करेल बोलतो आणि फसवील बोलतो.
आणि फसवीन कशा फसवशील त्याला? आणि दादाला डॅडी तुला ठेवणारच नाही, दादाच्या विषयी बोललास तर.
त्याने का मारलं? त्याने का मारलं? केस करेल बोलतो. केस
हे खोटे काढू नको. ए मगरमच्छ के आंसू है, ए मगरमच्छ के आंसू है,
ए सर लोक आलते.
तुला पण घे.
ए मगरमच्छ के आंसू है. दादाला काय बोलायचं नाही का, पहिले सांगतो तुला.
सर लोक आलते ना ते कलरफुलचे.
हा बघा कसा बोलतो. हा काय काय सांगणार?
ए मग चल.
किती वेळ आले बुद्धी वगैरे?
स्वतः बांधलेलं मंदिर आहे.
हा, आपली जागाच पूर्ण आहे ना.
मला नव्हतं माहिती.
बरं ते दादा.
म्हटलं सार्वजनिक असेल.
नाही ना.
नाही नाही, आपलं स्वतःच.
अरे बसा तुम्ही पण त्यासाठी आले.
जावं येत ना आमचं. यात बारक्या नंदीचं.
पाया नाही पडले
दादा थांबा.
याने मला फोन केला.
रिअल वाटतं ना सगळं.
ही बोलते काय नाही, हे बोलते नकली.
व्हिडिओ कशा सोडले माहिती तुला? असती असती एक एक
एक एक एक एक पाच. आणि ते पण ते व्हिडिओग्राफर बोलवलेलं ना, तो जेटीवाला, त्याला रिअल वाटला.
सगळं रिअल वाटतं.
आम्हाला त्याला
शॉक होता आमच्या
प्रँक भारी होता ना. आणि किती मिस कॉल दादा फोनवरती.
मी बोललो नाही नाही, मला कॉन्फिडन्स होता, पण तो मला आला, म्हणून ऐकत नव्हता आमच्या इथला. तो बोलला,
खूप गर्दी असेल ना तिथे? हो. हर हर महादेव.
चालेल.
वेदिका, कपडे घाल पटकन.
मामी, तिचं उरकायला पाहिजे ना आता.
हा दादा.
तुम्ही सांगा आता. म्हणता इकडे.
ए, निलेश, पहिला कुठे जायचंय आपल्याला? आता आपल्याला ह्याला जायचं पोसरीला.
कुठल्या कुठे
साहेब म्हणाले ना, ते नंतर साहेब मी पडली ना 2000 साली, नको टेन्शन घेऊ, मी आहे तुझं.
नाही खराब. श्लोक. श्लोक पाणी.
काउंटर को फटाफट ले लो. इथं उभे राहा तुम्ही, इथं उभे राहा.
ही डाईट वाला माणूस आहे. डाईट डाईट करून तो आऊट झाला. परफेक्ट भरतो, परफेक्ट. आता you diet no without diet वाला माणूस आहे. आम्ही दोनच टाइम जेवतो. आम्ही डायरेक्ट जेवतो. ही माझी फेवरेट आहे. ते दोघांना दिसून दे.
निवडून निवडून ठेवलं बोल ना.
आणि मी तोंडावर शिवाय देणारा माणूस आहे. आता शिवा बिवा तोंडावर. चुकलं नाही ना आत्या? आहे ताई. तावड्यांचे गुणच तसे आहेत ना. सगळं. नसली का, नसली का? चालेल, ब्लॉग आहे ना. आम्ही नसलच देते रे रे. अरे आम्हाला कुठं द्यावं नाही. माहिती होतं म्हणून द्यावं नाही. दात काढतो आपण. सीमाताई चालली लगे?
मग ये तुला बसायला इथे मॅडम.
हा सीमाताई काय चालली लगे?
थांब ना. वाटाण्याची भाजी आहे. आता त्या
का वाढत राहा.
काकी ये ना इकडे पुढे, इकडे पुढे.
आधी पाया पडलं.
वहिनी, मी आता सांगितलं बाबा. एवढा आईच्या काय झालं? पडते ती. झोपणार आहे ना तिच्या दुपारी. चल ना, पाय ना पडू. मला लावून भेटतो, मला लावून, मी चाललो बाबा. दीदीला घे रे. तो माझा आहे. भाऊ, मी तुझ्या आत्या आहे ना. माझा बाबू आहे. घेऊ मी त्याला घेऊ.
आई सप्तशृंगी माते. हर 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 हर. सद्गुरु हरिहर महाराज की जय.
काय लावून ठेवलंय?
तो लावतो, तू लावून कशी घेऊन घेते? हा, तो लावतो काय पण तू कशी
आणि हे त्या पाण्याने लावले नालायक पोरग आहे खरंच.
हे तिला हे करून ठेव, पॅकिंग करून ठेवतो हिची. टाकले बॉक्स बिक्स मध्ये कधीतरी बिसलेरीच्या जमा करून. चल.
ये बाबी ते मग ये बाबा काढ.
चला आता फोटो काढू घे.
ये इथे. ये पिल्लू माझ्या.
आता बऱ्यापैकी भंडारा संपलाय, फक्त मी आणि मंग्या जेवायचं राहिलं. मंग्या जेवायचं ना आपल्याला?
नंतर जेव्हा आराम.
तुला भूक नाही का? नंतर का ना निसता नंतर नंतर करेल, जेवणारच नाही लवकर. म्हणून समजलं मंग्याच्या अंगावर मांस नाही तुम्हाला. हा? आताड्या, हा ताईचा डायलॉग. ताई कुठला? आताड्या मार, आताड्या.
आमच्या बघ, आम्ही आतड्या मारत बघ, आम्ही कसे खाते पिते बघ.
हा अच्छा, हे विना आताडे मारणार आहेत.
आमचा टाइम टेबल नसतो ना जेवायचा.
मग आमचं काय वाजता टाइम, पण
हा आम्ही मग आम्हाला जेवलं की झोपायला लागतं.
इकडे तिकडे बाहेर जायला लागतो सारखा.
हा, मग आम्हाला काय धावपळ करायला लागते.
पण आम्ही पोटभर जेवतो.
मग आम्हाला की जेवल्या जेवल्या झोपायला लागतं, म्हणून आम्ही जेवत नाही, आम्हाला कामं करायला लागतं.
डायरेक्ट जेवायचा झोपायचा.
तुमचा टायमिंग फिक्स आहे ना, दुपारी जेवायचा, झोपायचा, असं सकाळी उठायचा.
यांना कुठं जायचे नसतं ना.
हा, बरोबर मग या.
फिरायचं असतं ना, असं झाला नसता तो.
<laughs> याच्यावर 2 दिवस फिर मग या आता.
मी सकाळी उठल्यावर सकाळी बाहेरच, डायरेक्ट रात्री घरी.
असं आहे का?
हा.
मी बाहेर जाऊ शकत नाही ना पोरा टाकून.
म्हणजे एक व्हिडिओ काढायची नंतर. आलास तू? कशाला आलास?
अरे मंग्या.
नसता आला तरी चालेल असता.
अरे जाऊ दे, परत रडतील बिडतील फुकट.
कोण रडतील?
मी आलो ते काय ते भंडारा अधुरा राहील.
आता ब्लॉग चालू आहे, नाही तर मी तुला बोललो असतो. दुसरी माणसं आल्यावर तू बरोबर टाइम, मी नाही बोललो तर नाही आले.
शर्ट शोधायला गेलतो, शर्ट भेटत नव्हता.
काय अक्षय?
डोंबिवलीला गेलतो शर्ट घ्यायला. मग काय रे सकाळपासून रे?
सगळं काम आहे बाबा.
आज जवळ इकडे असेल ना तुझा.
मला बॉडीगार्ड ठेवतो का तू माझ्याबरोबर बॉडीगार्ड राहतोस?
मैं रहता ना बॉडी तुमको.
क्या चाहिए तेरे को?
पैसा.
पगार?
50,000.
50,000.
क्वार्टर.
जा. त्याच्याने सॉक्स नाही घातलं वाटतं. घातलं नाही.
बस काय.
मला वाटलं भैयावाडी कोण.
अरे उल्हासनगरला गेलता, बस शर्ट शोधायला गेलो.
सकाळी तर बोलला पाहिजे, कसं काय उठला?
अरे शर्ट शोधायला गेलतो डोंबिवलीला.
शर्ट आहे का नक्की का?
शपथ भेटत नव्हता.
शर्टवाली दुकानदार काय असं काय बघायला गेलं ना गोव्याला?
नवऱ्या मागं वराडी कुठं चायला सफेद बिफेद कपडे पोरबीर बघायला गेलते का? च्या गावात खरंच का मला टाकून?
तुला घेऊन
तुझ्याशिवाय कसं होईल?
हा.
काजू गावाला घेऊन जाऊ.
हा, ते पहिले सगळीकडचं काजू खपून घेऊ ना पण पहिले.
तुला सगळं ये जाऊन ये.
जाऊ ना. चला, पाय पडून घे देवाच्या.
त्याला भरलो.
काय बोललं, या वर्षी तरी जमून दे. डोकं खंगारली बरं सगळी आता. आता या वर्षी तरी जमू दे बरं.
आहे ना, बस काय.
बरे आहे ना हो.
आम्ही विसरलो.
मग हे बघा.
काय काय कंटाळा?
बोललो कंटेंट भारी होता, पटकन बोललो.
There was a biggest star content creator. You missed it.
कोण?
सुषमा मावशी, आत्या कोण?
ते काय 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 करत होता?
नाही, मोटिवेशनल स्पीच देऊन.
ओके, let it be. मी काय सांगतो, हे माणूस किती शिकले?
ऑल ग्रॅज्युएटेड काय इंजिनियर.
इंजिनियर.
प्लस
हा, जोरात बोला, जोरात जरा ऐकू द्या.
अजून कोडिंग केले ना, घुसले कशात?
इंजिनिअरिंगची हालत बघा, सगळा करून धरून तो आले फोटोग्राफी मध्ये, लोकांचा फोटो घ्यायचा.
पैसा मिळता.
आईच्या गावात.
ज्यादा पैसा.
हा, हे काय एक्झाम्पल?
थ्री इडियट्स मधला तो आहे ना, कुठला केला?
तो मधला हिरो.
हा.
तो ऍडव्हेंचर फोटोग्राफी, दुसरा दुसरा.
फोटोग्राफर आहे तो.
तो मॅडी मॅडी.
मॅडी.
त्याचा जो रोल आहे ना, तसा रोल कुणाल भाऊंचा झालेला आहे.
कुणाल भोईरचा आहे? हा.
का, त्याचं कारण काय?
हा.
पॅशन.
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 ए, पॅशन मिशन नाही या माणसाला. या माणसाचा पेशंट दुसरा आम्हाला माहिती आहे.
पॅशन नाही.
या माणसाला पैसे जास्त कशाने येतात त्याच्यामुळे.
अरे नाही, मग passion, money is also passion.
नाही नाही नाही.
Money is passion ना.
Money is not passion.
Money is not passion.
हाऊस अजिबात त्या फोटोग्राफी मध्ये या माणसाला हाऊस नाही.
हाऊस नाही.
जो पेमेंट देईल त्यांनी या स्टुडिओला गरज.
हा, आपण मल्टी टॅलेंटेड आहे, सगळे कामं करतो आपण.
हा.
मग इंजिनिअरिंग सोडून फोटोग्राफी चॉईस करण्याचं
तिथं सकाळी
कारण सांगतो. हा, थांब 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 थांब, रिझन सांगा.
रिझन त्यांच्याकडून घे, त्यांच्याकडून घे.
तिथं सकाळी 9ला जायचा, डबल संध्याकाळी 6ला यायचा, हे डेली रुटीन.
आणि पेमेंट?
हा ना, पेमेंट हाऊस हाऊस मग वाढते.
आऊ सागर भाऊ, आऊस आऊस हा.
हाऊस हाऊस.
हाऊस हाऊस मग वाढते नंतर.
हा हा, आता इथं कसं माहिती आहे, 2 दिवस 3 दिवस माणूस जागा राहील, मग 50-60 हजार एका दिवसात मोकळा, लगेच महिनाभरचा पगार.
हा, पण तेवढा आपल्याला जमणार नाही ना. बस रिलॅक्स एकदा. हा, ना लगे 2-3 दिवस मस्त आराम करायचा लगे बस.
आराम करील, झोपेल.
म्हणजे इन शॉर्ट तुम्हाला कोणाकडे काम करायचं नाहीये. You want to be
नाहीये हा.
नाही नाही नाही, असं बॉसचा प्रश्नच नाहीये, असं नाही.
own boss.
बरोबर
He wants to earn,
नाही,
बोलले, बरोबर बोलले
he wants
he don't want to earn.
ताई, बरोबर बोलली.
to earn as well as he want to become his own
तोच विषय पण आहे, तो पण
अरे मी सांगता ना,
boss.
विषय क्लिअर आहे.
आळशी माणूस.
ए आळशी म्हणजे काय, सगळी कामं करता मग.
काय त्या बाबतीत ना
हा मग.
चप्पल कोण घेते का?
हा होतोय.
आता विषय असा आहे की जेव्हा लग्न होईल, म्हणजे आपल्या कुणाल भाऊंचं जेव्हा लग्न सिरियस, लग्न तर सिरियस मॅटरच आहे ना.
ओ my God, सिरियस मॅटरवर आलो वापस. हा हा,
लग्नाची प्लॅनिंग होईल, फोटोग्राफर कोण?
आहेत ना आम्ही, आम्ही आहेत ना, कॅमेरा आम्हीच धरणार आहे.
आहेत ना. आहेत ना.
स्वतःच लग्न
ब्लॉगर ही आहे आपला, ब्लॉगच्या पूर्ण व्हिडिओ भेटेल आपली.
हा मग या काय ऐका, मेन म्हणजे कॅमेरामॅनचे तरी 2-3 8 दिवस 15 दिवस महिना लागतात.
फोटोशूट करायची गरज नाही.
दुसऱ्या दिवशी आमचा ब्लॉग ना, दुसऱ्या दिवशी ब्लॉग पडतं.
दुसऱ्या दिवशी अर्जंट ब्लॉग डायरेक्ट मग.
अपडेट अपडेट.
अपडेट ब्लॉगरांचं टाइम नाही लागणार.
हा मग
बघा कुणाल वर का शादी आहे.
लगेच मग ते
हा, खतम.
एक दिवसान उरकायचा का कसा?
नाही नाही,
नाही नाही, 2 दिवस मटन
2 दिवस
हे मला जगून देणार नाही वाटत.
मग 2 दिवस.
हे 10 दिवस लावी त्याच्या लग्नाला मी सगळा
आलेच लग्न.
हे पोरा आमची
कार्यक्रम.
म्हणजे हळद गाजवायची आहे.
जगून देणार नाही वाटते.
अरे मग आलेच
हा
मग तेच बोलता, जगून देणार नाही.
लग्न 2 दिवस नाही, एक दिवसान कसा होईल?
मग एक दिवसात करायचं आणि दुसऱ्या दिवशी रिसेप्शन गाजवा ना.
नाही, येड लागले का माणूस तुला?
रिसेप्शन.
याला मांडव फेकणार हो.
बॅचलर पार्टी बाकी आपली, बॅचलर पार्टी बाकी,
याला मांडवावर फेकणार हो.
अरे अलगद पाहिजे.
pre wedding party, post party, सगळ्या पार्टीची. प्री वेडिंग प्री वेडिंग काही नाही करायचं याचा, त्याची प्री पार्ट्या करायच्या.
अरे इथे तुम्ही मिस नका करू.
ओ my God, ये हमारी बहिणा काय भेटलो सगळ्यांनी फॅमिली. I oh my God, ह्याला बोलतात लग्नाचं सुख.
चला नाही.
दिसतंय ते, दिसतंय.
ब्राह्मण झाली.
हा अरे दिसतंय.
वाढला वाढला.
वाढला वाढला वाढला.
चला तुम्ही जेवा.
लग्न झाल्यावर कसा अपडेट होतो.
एक्झाम्पल बघितलं असेल, लग्न केल्यावर अपडेट होतो, करून टाका.
रश्मीसाठी थांबलो हो.
चला बोलता ते गाडी दोघांचे बादल्या आणून देऊ का दोन दोघांना आवरी हीच पुसाची कला.
ये बरे
हा सगळं रेले.
अरे.
हा
बाय बाय.
तिच्या ना बसून.
नको, तू तुमची गोठ्यात बदली ती कारा.
गाडी तरी गोट्या करून बांधित सांगा मला. हा.
तबलले ढोल बसले.
चलो, बाय बाय बाय. या वर्षी तरी कुणाल भोईरचं लगीन होऊन दे.
पुढच्या वर्षी जोड्याने घेऊन
जोराने घेऊन दे, जोराने घेऊन ये तर आम्हाला जोराने मारल.
चलो गाइस, मिलते.
चलो गाईस, बाय, मिलते.